श्रावणात नारळी पौर्णिमा कधी? जाणून घ्या तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. नारळी पौर्णिमेचा सण प्रामुख्याने समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांकडून साजरा केला जातो. श्रावणातील पावसामुळे समुद्र प्रचंड खळबळलेला असतो आणि बोटी जहाजांची वर्दळ या काळात बंद असते. दरम्यान खवळलेल्या समुद्राचा कोप होऊ नये आणि वरुण देवतेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नारळी पौर्णिमेला पूजा केली जाते. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात श्रावण मास खूप महत्त्वाचा आहे. व्रत, सण उत्सवांचा महिना म्हणून श्रावणाची ओळख आहे. या महिन्यात नागपंचमी, पुत्रदा एकादशी, गोपाळकाला, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा असे महत्त्वाचे सण उत्सव साजरे केले जातात. पंचांगानुसार रक्षाबंधनालाच नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला जातो. श्रावणी पौर्णिमेलाच नारळी पौर्णिमा देखील म्हटले जाते. महाराष्ट्रात विशेषतः कोळी बांधव व समुद्रकिनारी राहणारे लोक मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. या दिवशी वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण केले जाते. चला तर मग जाणून घेऊया नारळी पौर्णिमा तिथी, मुहूर्त आणि त्याचे महत्त्व. नारळी पौर्णिमा तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार यंदा नारळी पौर्णिमा तिथी सोमवार एकोणावीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल, तर याच दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार यंदा एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नारळी पौर्णिमा साजरी केली जाईल. समुद्राची केली जाते पूजा. नारळी पौर्णिमेचा सण प्रामुख्याने समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांकडून साजरा केला जातो. श्रावणातील पावसामुळे समुद्र प्रचंड खळबळलेला असतो आणि बोटी जहाजांची वर्दळ या काळात बंद असते. हा काळ माशांच्या प्रजनन काळ असल्याने या काळात मासेमारी देखील थांबवलेली असते. दरम्यान खवळलेल्या समुद्राचा कोप होऊ नये, जहाजे नौका सुरक्षित राहाव्यात, समुद्र शांत व्हावा आणि वरुण देवतेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा केली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राला यथाशक्तीप्रमाणे सोन्याचा नारळ किंवा नारळ अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतात. समुद्रात नारळ अर्पण केले जात असल्याने या सणाला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. पारंपरिक नृत्यासह विशेष नैवेद्य. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र आणि बोटीला विशेष नैवेद्य दिला जातो. यात नैवेद्य म्हणून नारळाच्या करंज्यांचा नैवेद्य बोटीला दिला जातो. काही ठिकाणी रावस माशाचा तळलेला तुकडा देखील नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. त्यानंतर कोळी बांधवांतर्फे पारंपरिक गीत गायन, मिरवणूक, नृत्य, नारळ फोडण्याच्या खेळासह विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात.